भगवान श्रीकृष्णाने संसारामध्ये नातेवाईक जे आहेत किंवा सगळे संबंधी जे आहेत यांचं स्वरूप सुद्धा एका ओवीमध्ये सुंदररित्या सांगितलेलं आहे, उदाहरणाने स्पष्ट केलेलं आहे. अध्याय नंबर सतरा, ओवी नंबर चारशे अठ्ठ्याण्णव. देव म्हणतात, जैसे वृक्षातळी पांथिक,
जैसे वृक्षातळे पांथिक,
एकत्र मीनले क्षण एक,
एकत्र मिनले क्षण एक,
जैसे पुत्र दारा आप्त लोक,
जैसे पुत्रदारा आप्त लोक,
सर्व ही क्षणिक संगम.
सर्व ही क्षणिक संगम.
अर्थ लक्षात घ्या, देव म्हणतात की जसं एखाद्या वृक्षाखाली प्रवासी लोक काही वेळेसाठी एकत्र येतात आणि त्यानंतर परत वेगवेगळे होऊन जातात, त्याप्रमाणे आपले मुलं बाळं, पती पत्नी, धन संपत्ती, नातेवाईक हे सर्वही काही काळासाठी एकत्र येत असतात आणि एका प्रवाशासारखं त्यांचं आपल्याशी संबंध येतो आणि ते परत वेगवेगळे होऊन जातात. हे अत्यंत मोठं सत्य देवाने या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि हे जर कळालं आपल्याला तर आपण एकमेकांमध्ये आसक्त नाही होणार. जी सर्वात महत्त्वाची गोष्ट अध्यात्मामध्ये की निरासक्ती. आपल्या संसारामध्ये कधी आसक्त न व्हायचं असेल तर ह्या सत्याला समजून घ्या. त्याला उदाहरण देवाने दिलेलं आहे की जसं प्रवासी लोक एखाद्या झाडाखाली काही वेळेसाठी येतात आणि मग त्याला समजा जे वाहन भेटलं तर तो प्रवासी त्या वाहनामध्ये बसून निघून जातो, परत दुसरे प्रवासी बाजूला येऊन उभे राहतात. अशा प्रकारे आपण सुद्धा आपलं वाहन आलं की त्यामध्ये बसून आपण प्रवास पुढे करतो, आपणही दुसऱ्यांना सोडून देतो. म्हणून येतानाही आपण एकटेच आलेलो आहोत, जन्माला आलो एकटेच आलो, जातानाही एकटेच जाणार आहे. हे सर्व जे काही नातेगोती सगळे संबंधी आहेत हे काही काळापुरतं आपापल्या कर्मचं फळ भोगण्यासाठी एकत्रित आलेले असतात. अजून एक उदाहरण देवाने सुंदर असं या ठिकाणी दिलेलं आहे. जसं नदीचे दोन प्रवाह जर एका ठिकाणी एकत्र येत असतील आणि नदीच्या दोन प्रवाहांमध्ये जे लाकडाचे ओंडके आहेत ते संगमाच्या ठिकाणी एकत्र येतात, परंतु जर एखादी लाट आली तर त्या लाटेने परत ते सगळे ओंडके पसरून जातात. पाण्याच्या एका लाटेने परत ते ओंडके वेगवेगळे होऊन जातात. अशाच प्रकारे आपले सगळे सोयरी, आपले नातेवाईक, आपले सगळे संबंधी हे सुद्धा काही काळापुरते एकत्र येत असतात आणि ज्याचा जसा वेळ आला की तो आपल्याला सोडून निघून जातो. कोणीही परमनंट नाही, कोणीही सोबत येत नाही आणि कोणीही सोबत जात नाही, हे सत्य आहे. ह्यालाही अजून एका एका चांगल्या उदाहरणाने आपण समजून घेऊ शकतो. जसं आपण एखाद्या प्रवासामध्ये आहोत, आपण समजा एखाद्या बसमध्ये बसलो बरं का, बसमध्ये आपण बसलेलं असताना आपल्या बाजूला एक यात्रेकरू आले आणि ते बसले. मग आपण प्रवास सुरू केला, थोडा वेळ आपण त्यांच्याशी गप्पा केल्या आणि काही वेळ आपण बोलायला लागलो, एकमेकांची ओळख झाली, आपण त्यांच्याशी संवाद साधला. असं थोडा प्रवास आपला आनंदाने चालू. पण जेव्हा त्या यात्रेकरूचा स्टॉप आला की तो नक्की तिथं उतरून जाणार, लक्षात घ्या. तसेच आपला स्टॉप आला तर आपण त्या बसमधून उतरून जाणार. मग आपण काय रडतो का की बाबा माझ्या बाजूचा यात्रेकरू हा खाली उतरून गेला, मग आपण रडत बसतो का? नाही. तसंच आपल्याही नातेसंबंधामध्ये समजा एखाद्याचा मृत्यू झाला तर तो तो यात्रेकरूप्रमाणे होता, त्याचा स्टॉप आला, तो उतरून गेला. म्हणून आपण सर्वजण यात्रेकरू आहोत आणि जेव्हा ज्याचा जसा स्टॉप येईल तसं तसं त्याला तिथं उतरावं लागेल आणि आपल्याला सोडावं लागेल. आपल्या बसमधून तो उतरून जाईल किंवा आपण त्या बसमधून उतरून जाऊ. अशा प्रकारे कोणीही परमनंट नाही आणि कोणीही सगळे सोयरी एकत्र नेहमी राहत नाहीत. हे सत्य आपण प्रत्येकाने जाणून घ्यावं आणि कोणत्याही रिश्ते नात्यामध्ये आसक्त होऊ नये. भगवंताच्या कृपेने ते आपल्याला प्राप्त झालेले आहेत आणि त्यांची सेवा करणं किंवा आपल्या कर्तव्याचं पालन करणं ही ड्युटी त्या भगवंतांनी दिलेली आहे. ज्या दिवशी तो भगवंत आपल्याला म्हणेल की आता तू रिझाईन कर, तुझी ड्युटी पूर्ण झाली, त्या दिवशी आपल्याला या जगाला सोडावं लागेल आणि सगळे नातेसंबंध सोडून आपल्याला जावं लागेल. हे सत्य प्रत्येकाने लक्षात घ्या.